Namskar, आज मी तुम्हाला शिलाई कामामध्ये ग्रोथ करण्यासाठी किंवा शिलाईचा आपला बिझनेस वाढवण्यासाठी काही tips सांगणार आहे, ज्या की तुम्हाला खूप उप उपयोगी पडणार आहेत आणि त्यामुळे तुमचा जो शिलाई काम आहे ते जास्तीत जास्त वाढण्यासाठी किंवा जास्तीत जास्त तुम्हाला order मिळण्यासाठी मदत होईल. बघा, आपण एखाद्या प्रोडक्ट विकतो त्यावेळेस ते कसं देतो किंवा त्याची क्वालिटी कशी आहे हे जितकं महत्त्वाचं आहे तितकंच ते आपण प्रेझेंट कशा पद्धतीने करतो किंवा ते देतो कशा पद्धती, हँडओव्हर कशा पद्धतीने करतो ते खूप महत्त्वाचं असतं. कारण जर तुम्ही ड्रेस आहे किंवा ब्लाऊज आहे तो व्यवस्थित मस्त शिवलाय फिटिंग वगैरे आणि तो देताना कसाही पॅक करून अगदी चुरगळलेला मुरगळलेला तसाच पॅक करून पिशवीमध्ये घालून तुम्ही जर कस्टमरला दिला तर ते तुमच्यावरती बॅड impression पडेल आणि नेक्स्ट टाईम ते कस्टमर तुमच्याकडे येणार नाही किंवा ते डबल order तुम्हाला देणार नाहीत. यासाठी तुम्हाला जो काही ड्रेस असेल किंवा काहीही जो तुम्ही जे काही शिवत असाल ते व्यवस्थित प्रेस करून मगच ते तुम्हाला कस्टमरला द्यायचं आहे. ही झाली पहिली गोष्ट. नंतर बघा, प्रेस केल्यामुळे काय होतं तर ड्रेसवरती ज्या काही चुन्या पडलेल्या असतात किंवा जे काही चुरगळे असेल ते व्यवस्थित होतं. आपण जे फिटिंग लाईन दिलेली असते ते प्रॉपर त्याला शेप येतो. त्याचबरोबर गळ नेक लाईनला बॅक असो किंवा फ्रंट असो, आपण आतल्या बाजूला जर अस्तर नसेल तर पट्टी जोडतो, ती प्रेस केल्यामुळे व्यवस्थित बसते आणि व्यवस्थित फिनिशिंग दिसतं आणि ड्रेसचा लुक आहे तो पूर्णपणे चेंज होतो आणि ड्रेस आहे तो पूर्णपणे असा नवा कोरा दिसतो, त्यामुळे दिसायला छान दिसतो आणि कस्टमरला ते व्यवस्थित आपण रेडी केले असं त्याला फील होतं, त्यामुळे ते आपल्याला नेक्स्ट order देत जातील किंवा दिसायला छान. अशा पद्धतीने मी ड्रेस तयार करून ठेवलेला आहे. जर तुमचासुद्धा शिलाईचा व्यवसाय असेल किंवा तुम्ही अशा पद्धतीचे कपडे स्टिच करत असाल तर ही टीप खूप महत्त्वाची आहे, कारण यामुळे तुमच्या बिझनेस ग्रोथ होण्यासाठी मदत होणार आहे. बघा, ज्याप्रमाणे मी ड्रेसला इस्त्री केली होती किंवा प्रेस केली त्याच पद्धतीने मी ब्लाऊजला सुद्धा केलेलं आहे. बघा, प्रेस केल्यानंतर जे आपण फिटिंग लाईन दिलेले आहेत किंवा जे गळ्याला आपण कपड्याचं फोल्ड करून ही लावले ते व्यवस्थित फिनिशिंग सहित दिसतं आणि कपड्याला लुकसुद्धा किती छान येतोय बघा. अशा पद्धतीने जर तुम्ही केलं तर नक्की तुम्हाला जास्तीत जास्त order मिळेल आणि तुमचा बिझनेस आहे ते ग्रोथ होण्यासाठी मदत होईल. तर ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर लाईक, शेअर आणि चॅनेलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.